याचं कारण म्हणजे मित्रांनो, ही पांढरीची काठी. आता एक फोन आलतं आणि सारखेच फोन येतात, बारीक मोठी काठी कशी पाडवा, काठीचं काय आहे, लाकडं कशी आहेत. आता कितीही समजून पांढरीच्या काठीचे भरपूर व्हिडिओ आहेत मित्रांनो, आपले भरपूर व्हिडिओ आहेत. पांढरीचं झाड आणि काठी आपणच दाखवलेले आहेत आणि पांढरीचं झाड पण दाखवतो. कोणी काय म्हणतात, कोणी काय म्हणतात, पण ओरिजिनल झाड लाकूड ह्याची एक अशी बघा, ही बारकी काठी अशी राहते जरा, म्हणजे हाताच्या बोटावनी काडी आहे ही. आणि ही बघा पायाच्या अंगठीहून मोठी आहे जरा, अगर पायाच्या अंगठीपेक्षा आसपास लाकूड. ही बारीक आणि मोठे दोन लाकडं आहेत. तरी लोकांना वाटतं बारीक आणि मोठे लाकडं म्हणजे काय, तर ही बारीक आणि मोठे लाकडाचं असं असं मित्रांनो, आणि ही फूट, 1.5 फूट, 1.25 फूट अशा लाकडं राहते. तर आणि मग लय मोठे कोणी नेत बी नाहीत, बारीक बारीक लाकडं नेतात, वापरा येतात. आणि ह्याचं वापरायचं म्हणजे मित्रांनो बघा, आता मी एक माळ घातलेली आहे, ह्याच्यात बघा एक मणी आहे फक्त ह्याचा. अशी वापरला मणी तरी तुम्हाला चालतंय. तुम्हाला मणी दाखवतो कसं वापरलेलं आहे ते. या माळामध्ये बघा आपण हे मणी घातलेला आहे आणि वरी ह्याला एक आपला पिवळा गोंडा लावला आहे, घरी माळ वावलेली आहे, असे काही मणी आहे त्याच्यात. आणि ह्याच्यात एक बघा इथे एक रुद्राक्षाचा बारीक मणी, सुलेमान हाकी, आणि ही पाऱ्याचा मणी आहे मित्रांनो, ही पाऱ्याचा मणी आहे म्हणून महत्त्वाची माळ आहे ही. किती होतं, काही काही लोकांनी काठी कशी काय ती कळत नाही, पण ही पांढरीची काठी मित्रांनो वजनाला एक जड राहते. दुसरी गोष्ट ह्याची एक चव एक अशा प्रकारे आंबट, खारट, तुरट अशी एक 5-6 प्रकारची चव आहे. आणि अर्धा तास झाल्यानंतर ही तोंड गोड पडतं. ही झालं काठी. तर आता ही झाडाचं तुम्हाला दाखवतो, ही झाड आहे, पांढरीचं झाड आहे. आणि ओरिजिनल जंगलातली जी काडी लावलेली असते ती काड्या लावतात पांढरीच्या. आता ही जर झाड तुमचं मोठं झालं, मोठं झाड झाल्यानंतर काय होतं मित्रांनो, हो का ही जी कोंबारा फुटला आहे, हो का ही बाजूचा जे फुटला आहे, तुम्हाला ही काढून जरी लावला तुम्ही पावसाळ्याचं तरी तुम्हाला झाड तयार होतंय. तुम्हाला बी झाड तयार करायचं आहे. फक्त एक झाड सुरुवातीला एक झाड माझ्याकडून जरी घेतलं, अगर पांढरीचं झाड कुठून बी घेतलं तर तुम्हाला ह्याची काडी येते, या काडी लावायची आहे. आता ही व्हिडिओ काढायची म्हणजे आपल्याकडे एकच झाड आहे आणि दुसरं मोठ्या बॅगमधलं एक झाड आहे, ती महाग जातं. एक झाड आता एक जणाला द्यायचं आहे म्हणून आता मी पटकन व्हिडिओ करून घ्यावा, मला परत झाड गेल्यावर परत आपल्याला व्हिडिओ बनवा झाड राहणार नाही म्हणून म्हणलं ह्या झाडाचा एक व्हिडिओ बनवा. बघा हे कसं एक पांढऱ्या प्रकारचं जसं जसं झाड मोठं होईल तसं तसं ह्याचा कलर बुडाचा पांढरा होतो. खायला एक बघा एकदम चव असे, ह्याचं पान जर तोंडात टाकलं तर बघा असे मित्रांनो भरपूर फोन येतात, व्हिडिओ पाठवा, काडी पाठवा. आता फोन आलता आहे की झाडाचा फोटो पाठवा. आता त्यांना व्हिडिओ काढून पाठवला आहे, पण त्या माणसाच्या मोर्चाच्या लक्षात बसना की ती व्हिडिओ पाठवलं काय, ती उभा असा व्हिडिओ उभा केला की काड्या दिसतात अशा. पण व्हिडिओ चालू करून बघितला की मध्ये झाड दाखवलेलं आपण, कारण फोटो पाठवण्यापेक्षा मित्रांनो व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला स्पष्ट दिसतं काय आहे काय नाही, फोटोमध्ये काहीच कळत नसतं.
पण आपण किती समजून किती काही काही करा आपल्या बुद्धीनं, पण कुठेतरी त्या ह्याच्यात माणसं चुकी काढल्याशिवाय राहत नाहीत. हे असे खणं ठेवल्यानंतर इथं असे ऊर्जा निघत असते मित्रांनो ह्याच्यातून. असे उली उली खणं ठेवलेले असतातच म्या. हो काय, ही पांढरीचं लाकूड आहे, पांढरीचं झाड आहे आणि ही पांढरीचं झाड आहे मित्रांनो. हो का, आपल्या घराचा बी हिरवा कलर आहे आणि झाडाचा बी हिरवा कलर आहे. त्यानं काय होतंय, लवकर समजत नाही. त्याच्यामुळं काय होतंय, लक्षात बसत नाही की झाड कसं आहे. तर आपण घराला बी हिरवाच कलर दिलेला आहे आणि झाडाचा बी आणि घराच्या भितडाचा एकदम दोन्ही सेम टू सेम कलर आहे. तर तरी तुम्हाला मी दाखवतोय बघा, एकदा दाखवायचा प्रयत्न करतो पांढरीचं झाड कसं आहे ते बॅक कॅमेऱ्यानं. आता बघा इकडून असं बरोबर दिसतंय बघा. चला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, प्रत्येकजण कमेंट करून चॅनलला जावा, व्हिडिओ सबस्क्राईब करा. ही बघा दोन काठी आहेत, ही मोठी काठी आहे, ही बारकी काठी आहे. आता ही लोकांनी फोनवर म्हणलं की बारीक काठी आणि मोठी काठी, तर त्यांनी काय वाटतं अशी लांब बारीक मोठी आहे काय की, पण ती समजून किती सांगितलं की मोठी अशी आहे साईजला, तर कोणची साईज म्हणतात. तर ही बघा साईज अशी जाडीला ही साईज मोठी आहे आणि ही साईज बारीक आहे. तर काही समजून सांगावं लागते. तर अशी साईजला बारीक मोठी येते, लांबीला बारीक मोठी येत नाही, अशी जाड येते बारीक मोठी. तर अशी ही बारीक आणि मोठी असं लक्षात करून घ्यायचं प्रत्येकाने. आणि हे झाडाचा बघा एकदा, आता एकदा अजून बी. चला मित्रांनो, कमेंट करा, पांढरीचं झाड कसं आवडलं ते कमेंट करा. पांढरीच्या झाडासाठी मित्रांनो कमेंट करा, झाड कसं वाटलंय, काय झाडाची क्वालिटी कशी आहे. झाडाचा मित्रांनो गूढ रहस्य सांगायचं एक मित्रांनो मला, तर तुम्ही झाड जर दारात लावलं तर कुणी जादूटोणा केलेला असला तरी झाड 6 महिन्यात काढून सर्व बाहेर काढतंय. तुमच्या इथं नकारात्मक शक्ती असेल, हे झाड सगळं ओढून घेतंय. आणि या झाडाला जर सण नाही झालं, झाड एखादं मरून जातं, पण तिथलं वातावरण स्वच्छ करून जातंय. एवढ्या ह्या झाडाचा रिझल्ट आहे मित्रांनो. त्याच्या पायी मी प्रत्येकाला सांगतो की झाडं तुम्ही 2 लावा, एक जरी झाड मेलं तरी एक झाड राहतं. आणि तुमचं घरातलं वातावरण शुद्ध करण्यासाठी एखादा माणूस आजारी असला तर झाड जवळ घेऊन झोपलं तरी एकदम मित्रांनो वाईट शक्ती ह्या झाडापासून लांब राहते 20 फूट, ह्या काडीपासून 10 फूट लांब राहते नकारात्मक शक्ती सध्या.
एवढा झाडाचा रिझल्ट आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत प्रत्येकाने व्हिडिओ पाठवा. एक 10 मिनिटाचा व्हिडिओ करणारे आपण प्रत्येकापर्यंत पोहोचावे ही व्हिडिओ, जेणेकरून बरेच लोक काही संकटात असतील त्यांना ही व्हिडिओ बघायला भेटला पाहिजे आणि कुठेतरी माणूस दुःखातून बाहेर निघाला पाहिजे, अशा एक भावनेनं आपण व्हिडिओ बनवलेला आहे. काड्या भेटतात एक एक फुटाच्या. आता आपल्याकडे आता एकच झाड राहिले मित्रांनो आणि दोन काड्या आहेत अशा. आता आपल्याला ही एक जण येणार आहे न्यायला, ह्याला देऊन टाकायचे म्हणून म्हणलं एक व्हिडिओ बनवून घ्या. आता आपल्याला जायचे थोड्या वेळानं बाहेर, तर ते येतीलच, हडपसरहून येणार आहेत. तर ते हडपसरचे आपलं जवळच आहे इथे मित्रांनो घर, कुंजीरवाडी म्हणून गाव आहे सोलापूर हवेला. कुंजीरवाडीचे आपण आतमध्ये राहायला एक 2-3 किलोमीटर, पण त्यांना हवेला नेऊन वस्तू देतोय. हवेपासून आपण एक 4 किलोमीटर आतमध्ये आहे आणि त्यांना आपलं सरकारी दवाखान्यापाशी वस्तू नेऊन द्यायच्या, मग त्यांची त्यांना महागारी जायला बरं राहतं आहे. कारण लोक काही लांबून आलेले असतात, इकडं आतमध्ये यायला वाहनाची सोय नसती, काही नसते मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि मराठीमध्ये कमेंट करा मित्रांनो. मराठीमध्ये कमेंट केलं आपल्याला त्याच्यावर बोलता येते. तर चला मित्रांनो, आता बघा पांढरीचं झाड तुम्हाला दाखवलं आहे, पांढरी वनस्पती दाखवली, पांढरीचं कलम दाखवलं आहे, पांढरीचं लाकूड दाखवलं आहे, बारीक मोठं झाड कसं हे पांढरं बारकं मोठं लाकूड कसं ते दाखवलं आहे. कारण हीच मला दाखवायचं होतं की साईज बारीक मोठी म्हणलं की लोकांना समजत नाही की बारीक कशी म्हणतात की लांबीला म्हणताय का जाडीला म्हणताय. तर सांगून म्हणल्यापेक्षा एक व्हिडिओ बनवा म्हणलं की बारीक आणि मोठे असे दोन लाकडं असतात. एखाद्याला बारीक लागतं, एखाद्याला मोठं लागतं. आता एखाद्याला मोठं जर ह्याचे सव्वा सव्वा इंचाचे तुकडे करायचे, दरवाजेवर बांधायचे, तुमच्या गाडीत बांधायचे, समजा तुमचं वाहन असेल हे सव्वा इंचाचा तुकडा वाहनात बांधायचा असा आडवा इथं द्वारा घेऊन, असं कसंही वापरा, जवळ ठेवा, बॅगमध्ये एखादा तुकडा ठेवा, जवळ ठेवा, गळ्यात मणी बांधा, कमरेला बांधा, पर्समध्ये ठेवा, पॉकेटमध्ये ठेवा, बॅग असेल तर बॅगमध्ये एखादा तुकडा टाका. सर्व प्रकारे तुम्हाला कसं वापरायचे त्या प्रमाणे वापरलं तर तुमचं संरक्षण होणार आहे मित्रांनो. आणि एकदम झाड लाकूड एकदम निबर राहतंय. चला मित्रांनो, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण संध्याकाळी लाईव्हवर भेटू आणि नमस्कार, राम राम.